बेस्ट बसचं भाडं हे वाढलेलं आहे. भाडेवाढीला मुंबई महापालिकेनं मंजुरी दिलेली आहे. किमान भाडं 5 रुपयावरून 10 रुपये करण्यात आलंय. एसी बसचं भाडं हे 6 रुपयावरून 12 रुपये करण्यात आलंय. भाडेवाढीची तातडीनं अंमलबजावणी देखील करण्यात आलेली आहे. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या बेस्ट बसच्या भाड्यामध्ये वाढ झाली आहे. बेस्ट बस भाडेवाढीबाबतच्या प्रस्तावाला मुंबई महानगरपालिकेनं मंजुरी दिली आहे. दोनच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये बेस्ट उपक्रमानं बेस्ट बस भाडेवाढी संदर्भात आग्रह धरला होता. त्याला आता मान्यता मिळाल्यामुळे मुंबईकरांना बेस्ट प्रवासासाठी दुप्पट पैसे मोजावे लागणार आहेत. बेस्ट उपक्रम गेल्या अनेक वर्षांपासून तोट्यात गेला असून संचित तूट 6,000 कोटींच्या पलीकडे गेलेली आहे. बेस्ट बसला आता तोट्यातून बाहेर काढण्यासाठी आता हा नवीन प्रस्ताव आणला गेलेला आहे आणि या प्रस्तावाला मंजुरी देखील मिळालेली आहे. त्यात भाडेतत्वावर बेस्टच्या गाड्या खरेदी करून बेस्टचं तिकीट 5 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र या निर्णयामुळे बेस्ट उपक्रमाचा तोटा उलट वाढतच गेला. बेस्ट उपक्रमाला गेल्या काही वर्षांपासून दैनंदिन खर्च भागवणंही मुश्किल झालं होतं. कामगारांची देणी द्यायलाही बेस्टकडे निधी नाही अशी अवस्था झालेली होती आणि त्यामुळे आता भाडेवाढीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे.